आपण पण ज्या बाहेर गेलो तर आपलं कळतं नाही बाहेरच्या जगात काय चाललंय, थोडीफार माहिती भेटते. कारण घर चूल आणि मूल प्रत्येक जण करत असतंय ना, तर म्हणून बाहेर गेलं पाहिजे महिलांनी आणि कमवलं पाहिजे.
हो हो हो.
कारण जी स्त्री कमावते ना तर तिला घरात पण हे असतो, मान असतो, सन्मान मिळतो.
हां
प्रत्येक महिलेने सक्षम होणं गरजेचं आहे, कारण एक जर महिला सक्षम झाली तर पूर्ण कुटुंब सक्षम होतं.
हां हां. नमस्कार प्रेक्षकांनो, आणखी एका प्रेरणादायी व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका अशा महिलेची यशोगाथा पाहणार आहोत ज्या महिलेनं भाजीपाला प्रक्रिया उद्योग सुरू करून आपला उद्योग सबंध महाराष्ट्रात पोहोचवला आहे. पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात डोंगरगाव या छोट्याशा खेडेगावात आशाताई विश्वास गायकवाड या ताईंनी भाजीपाला प्रक्रिया उद्योग सुरू केला आणि स्वतःला आर्थिक बाबतीत सदन केलं आणि आशाताईंचा व्यवसाय आज इतक्या उत्तम पद्धतीत काम करतो आहे आणि त्या उद्योगाचं जे उत्पादन आहे सबंध महाराष्ट्रात विकल्या जातं आणि या उत्पादनामुळे आशाताईंना आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या सहकाऱ्यांना रोजगार देण्यासह आशाताईंना या व्यवसायात आर्थिक सदन करण्याचं काम केलं. आणि या व्यवसायाबद्दल ताईबरोबर आपण अगदी साध्या पद्धतीत चर्चा करणार आहोत आणि त्या व्यवसायाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. कडीपत्ता हा नैसर्गिक आहे, वनस्पती जे की खरंच शरीरासाठी चांगले आहे. आपल्या खेड्यात काय पद्धत आहे, आपल्या दारात लावल्यास गेलं, एक फांदी वर वाढली, दिली भाजी टाकून, हे खेड्यात चालतं. मग हा कडीपत्ता जर टेक्निकली विचार केला तर नेमकं शरीरासाठी काय काम करतं, ह्याचे महत्व काय, ह्याचे फायदे काय?
सर, तर कडीपत्ता हा म्हणजे नैसर्गिकच हा आपण नैसर्गिक पद्धतीने आपण बनवलेला आहे.
हां
आणि शहरात जे मेहंदी वगैरे लावतात महिला, तर त्यांना त्या मेहंदीमध्ये केमिकल वगैरे असतात, तर ते कडीपत्ते पावडरचे एक चमचा पावडर टाकली तर ते नॅचरल पद्धतीने आणि केस गळती कमी होते, परत आपलं केस पांढरे वगैरे होत नाही, काळे राहतात, हे नॅचरल पद्धतीने.
हां.
परत हृदयविकाराचे त्रास कमी होतात, मधुमेहाचे त्रास कमी होतात आणि व्हिटॅमिन ए जास्त प्रमाणात असल्यामुळे डोळ्यांचं आरोग्य पण सुधारतं आणि अँटीऑक्सिडंट ह्यात भरपूर प्रमाणात असतात.
अच्छा,
पण आता हे महिलांना उपलब्ध होत नाही ना, प्रत्येक शहरात लोकांना ते तर लावू शकत नाही ना, खेडेगावात मिळतं पण शहरात नाही मिळू शकत.
नाही उपलब्ध होत. हां हां.
त्यामुळे त्याची संकल्पना धरून आपण हे तयार केलेलं आहे की प्रत्येक घरोघरी आपलं प्रोडक्ट पोचलं पाहिजे आणि ते घराघरात रोज वापरलं जातं, त्यामुळे ते बनवले. आणि ह्याचे असे एवढे विविध प्रकारचे फायदे आहेत की ते म्हणजे जवळजवळ 35 ह्याच्यावर चालतं आजारांच्यावरती.
क्या बात आहे. आशाताईंनी जो हा कडीपत्ता प्रक्रिया उद्योग आणि आणखीन वेगवेगळे प्रोडक्ट बनवतात, जसं मोरिंगा आहे, भरपूर प्रयोग आपण, आणि खास करून त्यांचं टार्गेट कडीपत्ता आहे. तुम्ही पाहता हे डोंगरगाव म्हणजे फार मोठी सिटी नाही, अगदी डोंगरगावमध्ये सुद्धा एक वस्ती, त्या वस्तीवर ताईंना सुरू केलंय. आणि तुम्ही पाहतात की अगदी 60 वय वर्ष वयापासून ते अगदी तरुणांपर्यंत ताईच्या मदतीला ह्या सगळ्या महिला असतात आणि ह्या 5 ते 6 महिला मिळून हा कडीपत्ता प्रक्रिया उद्योग करतात. आणि विशेष म्हणजे ताईंचं हे प्रोडक्ट महाराष्ट्रामध्येच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा जातं. आणि ताईंनी बोलताना एक गोष्टीचा एक चांगला उल्लेख केला की आपल्याकडली जे काही मुलं बाहेर देशात जे काही शिकायला आहेत त्यांच्याकडं खास करून ताईचं प्रोडक्ट जातं ती ह्याच गावातून आणि ह्याच युनिटमधून. आता हे कडीपत्त्याचं झाड तर असं कुठे उगवलेलं असतं, लोकांच्या असं अगदी वाळून जातात, परंतु तुम्ही त्याच गोष्टीला धरून तुम्ही जे ही प्रक्रिया सुरू केली तर ह्याच्यात मग नेमकं तुम्हाला काय बदल जाणवला? हा कडीपत्ता तुम्ही तुमच्या शेतात लावला का बाहेरून खरेदी करतात, काय सांगाल?
सर, आपल्या शेतकऱ्यांकडे जे आता महिला टीम आहे आमची, तर प्रत्येकाच्या घरी शक्यतो आहेच कडीपत्ता हे झाड आहे, पण ते वाळून जातं किंवा फेकून द्यावं लागतं.
बर, हां,
पण आपण त्याच्यावर म्हणजे त्या वस्तूची प्रक्रिया करून, आणि इथं म्हणजे हा एरिया असा आहे की इथं म्हणजे कोणतंही प्रदूषित वगैरे वातावरण नाही.
अगदी मोकळं वातावरण आहे अगदी. हां
हा, तर तिथं एकदम असं फ्रेश वस्तू भेटतात आणि ह्याच्यावर कोणतंही रासायनिक खत नाही किंवा केमिकल ह्याचा वापर केलेला जात नाही, पूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीने हे बनवलं जातं. तर ह्याच्यापासून जर म्हणजे आता हे हार्ट अटॅक वगैरे ह्याचं प्रमाण जे वाढले, तर आपण रासायनिक जे खातो त्याच्यामुळं जास्त प्रमाण वाढतं ना.
हां हां
मग हे आपण सगळं एकदम ऑर्गॅनिक पद्धतीने तयार केलेला हे कडीपत्ता आहे, तर तो खरेदी करतो आपण आणि आमच्याच महिलांचा आहे तोच घेतो, म्हणजे त्यांनाही बाजारभाव भेटतो आणि रोजगार.
त्यांनाच आपण काही मानधन द्यायचं, पैसे द्यायचे आणि आपण हे करायचं.
हो, तर त्या आम्हाला मग रोजगार उपलब्ध होतो ह्या पद्धतीने.
अच्छा, आता एका दिवसाला किती ह्याच्यावर प्रक्रिया करता? किलोवर जर म्हणलं तर आपल्याकडे किती पावडर तयार होते एका दिवसाला?
तर 20 ते 25 किलो सर पावडर तयार होते.
आता 20 ते 25 किलो पावडरला कडीपत्ता किती लागतो एक अंदाजे?
10, 7 किलो असेल ना कडीपत्ता तर ती 1 किलो पावडर पडते.
म्हणजे 7 किलो कडीपत्त्याला 1 किलो पावडर पडते.
हो, 1 किलो पावडर तयार. हो,
अच्छा, आता आपल्याकडे किती महिला आहेत आता ह्याच?
तर आम्ही 5 जणी आहोत सध्या.
अच्छा, हां.
आता टीम वाढवायची आमची, आता 5 जणी आम्ही मिळून करतो.
आता समजा गृहीत धरा तुम्ही शेतातून कडीपत्ता तोडून आणला, ह्याला धुतात वगैरे ह्याची प्रक्रिया कशी असते? आल्याबरोबर प्रक्रिया करण्याच्या अगोदर काय करता याला?
सर आता कडीपत्ता आणला तर हे छाटून आणले जातं पूर्ण आणि हे धुतले जातं सगळं पाला वगैरे स्वच्छ धुतलं जातो आणि अशा दोऱ्या आहेत आपण असं लटकून ठेवतो.
हां हां, स्वच्छ धुवायचं. हां हा, म्हणजे तिथं त्या जागेवर धुतलं जातं आणि इथं लटकायचं,
हो, आणि हो हो, लटकवलं की ह्याचं पाणी वगैरे सुकतं, मग आपण हे करतो.
मग ह्याला निसायला बसायचं.
हो, नीट करायला बसायचं आणि मग ते ड्रायरला लावायचं.
अच्छा, आता 20 किलो पावडर आपल्याला तयार करायची आज गृहीत धरा, तर मग हे आपण जे आता पाला निसतो ते तर किती वेळ लागतं हे पाला निसण्यासाठी एक अंदाज?
हो, तर 1-1.5 तास लागतो आम्हाला.
चौकी पांजणीला तेवढ्या त्यात सगळा निसणं होतो.
हो हो, क्लिअर होतो. हो,
आता समजा आपण शेतातून पाला आणला, तिथं धुतला, तिथं वाळू घातला, आता आपल्याला त्याला प्रक्रियेसाठी वाळू घालायला किती वेळ घालावा लागतो वाळू?
मग त्याला वेळ लागतो, 10-15 मिनिटं लागतात, कारण असे मोठे मोठे करतो.
म्हणजे ते पाणी खाली गळत असेल ते.
हो, तर ते पण 1 तासभर पाणी सुकून दिलं तर मग ते पटकन त्याचं पाणी वगैरे सगळं हे निघून जातं असं.
हां, अच्छा, आता गृहीत धरा की आपण आता पाणी सुकलं, आता आपण जर खोडायला लागलो, पाला याचा वेगळा करायला लागलो, तर इथून जी प्रक्रिया सुरू होते, आता तुम्हाला डिहायड्रेटसाठी तुम्हाला मशीनमध्ये टाकायचे, ह्याची प्रोसेस कशी असते?
हो हो.
एका ट्रेमध्ये किती पाला असला पाहिजे, तो ट्रे कसा सेट केला पाहिजे, त्याचं कसं असतं?
तर एका ट्रेमध्ये 2 किलो पाला साधारण बसतो, तर एका मशीनमध्ये आपण 25 किलो पाला टाकू शकतो.
अच्छा, म्हणजे एका ट्रेमध्ये 2 किलो पाला आणि एका एका मशीनमध्ये किती ट्रे?
हो, 2 किलो 12 ट्रे.
म्हणजे 25 किलो ॲट ए टाइम आपण त्यात हे करू शकतो.
हो, वन टाइम टाकतो. हो
आता गृहीत धरा आपण आता त्या मशीनमध्ये हे ट्रे आपण आता सरकवलाय, म्हणजे आपण त्याला डिहायड्रेट करण्यासाठी आपण सुरू केलंय, तर मशीनचं टेम्परेचर किती असलं पाहिजे किंवा ते किती वेळ त्याला लागतं की ते पावडर करण्यायोग्य होईल ते?
हो हो हो. मशीनचं टेम्परेचर 60 ते 65 लागतं आणि हे 4 तासात होऊन जातो कडीपत्ता म्हणजे ड्राय व्हायला.
हां, ड्रायरमध्ये हा कडीपत्ता ड्राय केला विशिष्ट टेम्परेचरमध्ये 4 तास तुम्ही त्यात ठेवलं, तो आता योग्य झाला.
हो.
तुम्ही ते ट्रे काढल्यानंतर पुढची प्रोसेस काय करता, कसं असतं त्याची पावडर करण्याचं?
तर हो, तर ते आपण पिलरमध्ये हे करतो.
म्हणजे चक्कीमध्ये.
हो हो.
हां,
तर त्यात ड्राय केलं जातं, नंतर आपण त्यांचे वजनावर मग ग्रॅममध्ये पॅकेजिंग केली जाते.
आता त्याला चाळणा गाळणा करावं लागतो का डायरेक्ट ते आपले पाहिजे त्या फॉर्मॅटमध्ये निघते?
नाही नाही, चाळत असं एकदम आपण छोट्या चाळणीने चाळतो, का तर काही काही ना ते पिण्यासाठी पण लागतं, म्हणजे कोमट पाण्यात टाकून सकाळचं पितात पण लोक, त्याच्यासाठी आपण ते म्हणजे प्यायला त्रास होऊ नये म्हणून आपण ते चाळून घेतो.
हां, बर, हां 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 हां.
हो.
अच्छा, आता तुम्ही त्या चक्कीमधून पिलरमधून तुम्ही त्याची पावडर केली. आता याच्यानंतर पॅकिंग कशी कशी असते? पॅकेटमध्ये करतात का भरणीमध्ये? त्याची किती किती ग्रॅमची पॅकिंग असते त्याची?
सर आपण 25 ग्रॅम, 50 ग्रॅम, 100 ग्रॅम ह्या अशामध्ये पॅकिंग करतो आणि आपले जे आहेत प्रोडक्ट ते किलोमध्ये पण जातात.
अच्छा,
किलोमध्ये, मग त्या किलोमध्ये पॅकिंग आता ज्याला जसं पाहिजे तसं, एखाद्याला 25 किलो लागतो तर आपण बॅलर पाठवतो असं पॅकिंग.
आता जर ग्रॅमवर म्हणलं की समजा जसं 25 ग्रॅम आहे, 50 ग्रॅम आहे, 100 ग्रॅम आहे, त्याचे रेट कसे आहेत अगदी किलोवर जर सांगायचं झालं तर?
तर आपण 500 ते 600 रुपये किलो घेतो, पण पॅकिंगमध्ये असलं तर त्याचे आम्हाला खर्च वाढतो तर.
मग त्याचे रेट थोडे.
हो, हाय राहतात.
अच्छा, तर आता एक महत्वाचा प्रश्न आहे की आपण आता हे प्रक्रिया केलीत नैसर्गिक सगळं खरं, पण आता जे पाला जे हिरवा दिसतोय कडीपत्त्याचा, आपण त्याच्यावर प्रक्रिया केल्यानंतर त्याच्या कलरमध्ये फरक पडतो का किंवा चवीत काही फरक पडतो का?
नाही सर, जसा हा पाला आहे ना हिरवागार, तसाच तो ड्रायरमध्ये सुकवल्यानंतर पण पूर्ण हिरवागार राहतो आणि पावडर पण बनवली तर पूर्ण अशी हिरवेगारच दिसते आणि त्याच्या चवीत तर अजिबातच फरक पडत नाही.
हां,
हे पूर्ण नैसर्गिक पद्धतीने, कारण ह्याच्यावर आपण काय केमिकलचा वापर नसतो, काही नसतं, फक्त ड्रायरमध्ये गरम करतो, सुकवतो आणि पिलरमध्ये दळतो. त्यामुळे ह्याच्यात कलरमध्ये चवीमध्ये काही फरक पडत नाही आणि आपण कोणतंही केमिकल वगैरे वापरलेलं नाही त्याच्यात.
अच्छा. ताई, आता ही जी विकण्याची ऑनलाईन प्रोसेस आहे, ऑनलाईन विकण्याची पद्धत कशी? कारण तुम्ही ऑनलाईन तुमची जास्त विक्री होती, तर विक्री संदर्भात काय सांगाल, तुमचं विक्रीचं नियोजन कसं असतंय?
तर आता हे विक्रीच करणं सोपं झाले, पूर्ण आपण ऑनलाईन मार्केटिंग करतो, तर ऑनलाईन पद्धतीने विकलं जातं. तिथं काही कुणा आणि आपल्या प्रोडक्टवर आपलं नाव, मोबाईल नंबर वगैरे दिलेलं आहे, त्याच्यामुळे ते लोक कॉल करतात आणि हो, फोन करून मागवतात आणि ते आपण पूर्ण महाराष्ट्रभर पाठवू शकतो.
आणि फोन करून
आणि जर बाहेर ह्याच्यात लागलं तर, कारण 1 किलोच्या पेक्षा जर जास्त मागितलं तर आपण देतो.
म्हणजे लांबूनचे असेल तर?
म्हणजे त्यांना आम्हाला पण द्यायला सोपं पडतं ना. हो, त्याच्या
हां हां हां. प्रेक्षकांनो, आशाताईंच्या ही जी कडीपत्ता जी पावडर आहे किंवा मग मोरिंगा पावडर आहे, तुम्हाला जरी खरेदी करायची असेल तरी डिस्क्रिप्शनमध्ये ताईंचा नंबर दिला आहे, त्याच्यावर तुम्हाला एक फोन करायचा आहे आणि तिथून खरेदी करायची. फक्त विनंती एक आहे की तुम्ही 25 ग्रॅम 50 ग्रॅम जर असं मागाल तर कुरिअरसाठी आणि खर्चिक बाब आहे, त्यामुळं तुमची ऑर्डर शक्यतो 1 किलोपेक्षा जास्त असावी याची काळजी घ्यायची. कायम 8 दिवस सुरू असते का असं काही आहे की ह्यावेळी तुमचं बंद असतं वगैरे युनिट असं?
रविवारचं वगैरे बंद असतं, बंद असतं, आता कंटिन्यू चालूच असतं.
रविवारी? हां. आता महत्त्वाचे दोन प्रश्न आहेत की हे जी एवढं सुसज्ज असं तुम्ही युनिट सुरू केलंय खेड्यात, तुमचे दाद द्यावं लागेल आणि तुमचं कौतुक आहे की हे युनिट सुरू करण्यासाठी अंदाजे गुंतवणूक किती लागली असेल तुमची?
एक 9-10 लाख रुपये लागले सर.
अच्छा, ह्याला वेगवेगळ्या मशिनरी घेतल्या तुम्ही, ह्या मशीन कुठून खरेदी केली तुम्ही?
हो हो. तर हे पुण्यात पिंपरी चिंचवड येथे शैलेश सोनवणे यांचं इकोडी हायड्रेट कंपनी आहे, त्यातून आम्ही खरेदी केलेली आहे.
हां, इको डिहायड्रेटर शैलेश सोनवणे सरांचे.
हो हो हो, सरांचं नाव शैलेश सोनवणे.
अच्छा अच्छा. ताई, तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे, जे की तुमचा हा प्रश्न सगळ्या महिलांना लागू पडणार आहे. ही चूल आणि मूल करून जे महिला घरात बसल्यात ह्यांना काय सांगाल की त्यांनी काय केलं पाहिजे, उद्योगात का आलं पाहिजे?
हां, तर प्रत्येक महिलेने सक्षम होणं गरजेचं आहे, कारण एक जर महिला सक्षम झाली तर पूर्ण कुटुंब सक्षम होतं.
हां हां,
आणि एक आता ही संस्कृती पुरुष प्रधान आहे,
बरोबर आहे. <laughs> बोला बोला, काय अडचण आहे?
तर स्त्रीला पण कुठंतरी मान्यता मिळाली पाहिजे, कारण जी स्त्री कमावते ना तर तिला घरात पण हे असतो, मान असतो, सन्मान मिळतो.
हां,
त्यामुळे तरी महिलांनी घरी न बसता काहीतरी केलं पाहिजे. आणि एक आपण पण ज्या बाहेर गेलो तर आपलं कळतं नाही बाहेरच्या जगात काय चाललंय, थोडीफार माहिती भेटते, कारण घर चूल आणि मूल प्रत्येक जण करत असतंय ना, तर म्हणून बाहेर गेलं पाहिजे महिलांनी आणि कमवलं पाहिजे, की कारण ती महिला काही माहेराला वगैरे नेऊन नाही देत, ते प्रपंचालाच हातभार लागतो ना.
हो हो हो, हां हां.
त्याच्यामुळे ते महिलांनी, मला असं वाटतं की प्रत्येक महिलेने सक्षम तर व्हायला पाहिजे.
ताईची बोलण्याची पद्धत, ताईची व्यवसाय करण्याची पद्धत तुम्हा सर्वांना नक्कीच प्रेरणा देणार आहे, कारण एक महिला सुद्धा उत्तम पद्धतीत व्यवसाय करू शकते, याच्यापेक्षा वेगळं उदाहरण महाराष्ट्रासाठी असू शकत नाही. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रेरणेसह, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद सर.